तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे जुना फेरफार कशा प्रकारे घरबसल्या तुम्ही काढू शकता व बघू शकता तुमचा फेरफार झाला की नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. त्यानंतर सातबारासुद्धा घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून काढू शकता, त्यानंतर आठसुद्धा काढू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले इथं तुम्हाला जे काही इथं तुम्हाला तुमचा विभाग दाखवण्यात येईल, तर इथं तुम्ही जर छत्रपती संभाजीनगर दा सिलेक्ट केलं तर त्याचे जे काही जिल्हे आहेत ते तुम्हाला इथं दाखवण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे आपण इथं अमरावती सिलेक्ट केलं तर अमरावतीमध्ये जे काही जिल्हे आहेत तर त्यामध्ये जे काही विभागामध्ये येत आहे तर इथं अकोला, अमरावती, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम तर इथले सातबारा निघतील. तर अशा प्रकारे तुम्ही कोणत्या विभागामध्ये येते ते तुम्ही पहिले इथून चेक करून घ्या. त्यानंतर गो नावावरती क्लिक करून तुम्हाला तुमचं जे काही डिस्ट्रिक्ट, तालुका आणि गावाचं नाव सिलेक्ट करून तुमचा सर्वे नंबर टाकून तुम्हाला इथून तुमचा जो काही सातबारा आहे ते तुम्ही इथून डाउनलोड करू शकता व बघू शकता. त्याचप्रमाणे इथून आठ आठसुद्धा काढू शकता. तर आपली चावडी यावरती जे आहे यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथून तुम्ही तुमचं जे काही फेरफार आहे सातबारा फेरफार ते तुम्ही इथून सिलेक्ट करू शकता. तर तुमचा जो काही जिल्हा आहे ते तुम्हाला इथं जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. तर ही जी इन्फॉर्मेशन आहे तर मी इथं डेमोसाठी फिलअप करत आहे. तुम्ही तुमची माहिती व्यवस्थितरित्या तुम्ही इथून फिलअप करून घ्या. त्यानंतर एखादा तालुका आपण डेमोसाठी इथून ज्या फिलअप करून घेऊया. त्यानंतर इथं गावाचे नाव, इथं गावाचे नाव इथं थोडा साईड प्रॉब्लेम देत आहे, तर इथून तुम्ही तुमच्या गावाचे नाव सिलेक्ट करून कॅप्चा टाकून आपली चावडीवरती क्लिक करून चेक करू शकता की यामध्ये तुमचा फेरफार झाला की नाही. त्यानंतर मालमत्ता प्रमाणपत्रक फेरफार हे सुद्धा तुम्ही तुमच्या चेक करू शकता. तर अशा प्रकारे काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर अशाच प्रकारचे नवीन अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर एखाद्या डेमोसाठी आपण एखादा इथं सिलेक्ट करून घेणार आहोत. त्यानंतर इथं कॅप्चा टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपली चावलीवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं जे काही पेज रिफ्रेश करायचं तर साईड जराशी प्रॉब्लेम देत आहे, तर इथून आपली जे काही संपूर्ण डिटेल्स इथं तुम्हाला दिसेल जे काही फेरफार झालेले आहे. तर इथं जे काही पत्र टाईप केलेलं आहे, जे आताचे लेटेस्टवाले आहे, सर्व अपडेट्स तुम्ही इथून चेक करू शकता. तर मी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे, तर अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता. काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. Thank you.